नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय सातवा, ज्याचं नाव आहे वीरभद्राबरोबर कलह, परलोकी सत्कार, वज्रावतीचे दर्शन. तर चला सुरू करू. मच्छिंद्रनाथ फिरत फिरत हरेश्वर येथे गेला. तेथे गदातीर्थात त्याने स्नान केले. त्याचवेळी गदातीर्थामध्ये स्नान करण्यासाठी वीरभद्र आला होता. त्याच्या हातात धनुष्य, त्रिशूळ व डमरू होते. मच्छिंद्रनाथ व वीरभद्र यांनी एकमेकांची ओळख करून घेतली. मच्छिंद्रनाथाने सांगितले की मला मच्छिंद्र म्हणतात. नाथपंथ हा आमचाच आहे. शैली, कथा व मुद्रा आमची भूषणे आहेत. अशा प्रकारचे बोलणे ऐकून वीरभद्र म्हणाला की तुम्ही हा जो पंथ पाडला आहे त्याचे उगाच अवडंबर माजवून स्वतःचे तोंड काळे करून या जगतामध्ये वावरत आहात. हे असे करणे तुम्हाला योग्य दिसत नाही. तेव्हा ते थोतांड सोडून द्या, नाहीतर या जगात तुम्हाला दुःखाशिवाय काहीच मिळणार नाही. वेदविधीने ठरवून दिलेल्या धर्माचा आचारापेक्षा निराळा असा पंथ काढणारा तुझा महामूर्ख गुरु तरी कोण आहे हे मला समजू दे. असे निंदेने भरलेले प्रलाप ऐकून मच्छिंद्रनाथ खवळला व रागाने वीरभद्रास म्हणाला, अरे अधमा, तू इतका नीच आहेस की मला तुझे तोंड पाहिल्यावर स्नान करावयास पाहिजे. इतका तू पापी व ओंगळ आहेस, तेव्हा आता तू इथून मोकाटपणे निघून जा. जर गेला नाहीस तर माझ्या हातून तू निष्कारण मृत्यू पावशील. या बोलण्यामुळे वीरभद्र अतिशय संतापला व धनुष्यास अर्धचंद्र निर्वाण बाण लावीत तो म्हणाला, रे मूर्खा मनुष्या, माझा प्राण जाण्याऐवजी अगोदर तुझाच प्राण जाईल, हे पहा आता. मच्छिंद्रनाथ त्यावर म्हणाला, अरे पापी पतिता, हे तुझे ब्रह्मरूप्याचे सोंग पाहून मला हसू आवरत नाही. जगामध्ये मस्तीखोरपणा करून स्वतःचे अहित करून घेत आहेस. तू तुझे धनुष्यबाण काढून फुकट मरून ओढवून घेत आहेस. अरे तुझ्यासारखी सोंगे अनेक पाहिली आहेत. तुझे आयुष्य संपले म्हणूनच तुझी माझी येथे गाठ पडली आहे असे दिसते.
अशा प्रकारचे एकमेकांवर क्रोध पाखडीत दोघांची पुष्कळ भाषणे झाली. त्यानंतर वीरभद्राने धनुष्यबाण लावला आणि मच्छिंद्रनाथास म्हणाला, आता तुझा अंतकाळ जवळ आलेला आहे, तरी तू आपल्या देवाचे रामाचे नामस्मरण कर. यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला, तू जरी तुच्छतेने रामस्मरण कर असे म्हणतो आहेस, पण हे पक्के लक्षात ठेव की त्या रामामुळे शंकर दुःखातून मुक्त होऊन सुखी झाला, वाल्मिकी पतित पावन झाला आणि तोच राममित्र माझाही उद्धार करेल. तेव्हा तूच आता सावधान राहा. असे बोलून हाती भस्म घेऊन त्यावर वज्रास्त्र प्रेरित केले व ते फेकल्याबरोबर दाही दिशा फिरू लागले. वीरभद्राने त्याचवेळी सोडलेला बाण मच्छिंद्रनाथास तृणासमान वाटला. खरे म्हणजे तो बाण मच्छिंद्रनाथाचा प्राणवेध घेणार होता, पण वज्रास्त्राच्या शक्तीने तो आकाशात खूप वेळ फिरला व सामर्थ्याने त्याचे चूर्ण होऊन गेले. नंतर वीरभद्राने दुसऱ्या बाणावर नागास्त्राची योजना केली व तो सोडला. ते पाहून मच्छिंद्रनाथाने संरक्षणाकरिता रुद्राक्ष व खंगेत्रास्त्र सोडले. त्यामुळे वीरभद्राची शक्ती नाहीशी झाली. त्यानंतर वीरभद्राने वातास्त्र सोडताच मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्र सोडले. अशा प्रकारे दोघे वीर निरनिराळे अस्त्र सोडून एकमेकांचा पाडाव करण्याची संधी पाहत होते. हे सर्व पाहून शेवटी ब्रह्मदेव, विष्णू व श्री शिवशंकर हे तिघेही त्या ठिकाणी आले. त्यांनी मच्छिंद्रनाथाचे समाधान केले आणि वीरभद्रास जवळ बोलावून त्या दोघांचे सख्य करून दिले. वीरभद्रास हा मच्छिंद्रनाथ कविनारायणाचा अवतार आहे असे सांगितले. हे ऐकून वीरभद्राने मच्छिंद्रनाथास वर प्रदान केला. वीरभद्र म्हणाला, मी आजपर्यंत अनेक महापराक्रमी पाहिले आहेत, सामर्थ्यशाली वीर पाहिले आहेत आणि त्यांना पराजितही केले आहे, पण मच्छिंद्रनाथासारखा महाशूर मला कोठेही भेटला नाही. वीरभद्राने मच्छिंद्रनाथास कडकडून आलिंगन दिले व विचारले की तुला काय पाहिजे ते मला सांग, मी तुझी मनकामना पूर्ण करेन. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी महत्य प्रयासाने साबरी विद्या प्राप्त केलेली आहे. साबरी विद्या सहज साध्य नाही, परंतु ती माझ्या पूर्णपणे अंकित करण्यासाठी तू मला सहाय्य करावे. तेव्हा वीरभद्राने साबरी विद्येच्या मंत्राबरोबर हुकूम सर्व कामे करण्याचे कबूल करून त्यास वचन दिले. त्याचप्रमाणे सर्व देवांनी आम्हीही तुला सर्व प्रकारचे सहाय्य करू असे वचन दिले. मच्छिंद्रनाथाने सर्व देवांना साष्टांग नमस्कार केला.
यानंतर विष्णूने मच्छिंद्रनाथास छातीशी कवटाळले व त्यास प्रेमपूर्वक आशीर्वाद दिला. माझे तू नाव घेताच मी असेन त्या ठिकाणाहून तुझ्या ठिकाणी धाव घेईन व तुझ्यावर आलेल्या संकटाचे पूर्णपणे निराकरण करीन. साबरी विद्येमध्ये मी तुला सर्व प्रकारे मदत करीन. हे चक्रास्त्र देत आहे, त्याचा तू उपयोग कर. श्री शिवशंकरांनी प्रसन्न होऊन त्रिशूलास्त्र, ब्रह्मदेवांनी शापादप्यास्त्र, तर इंद्राने वज्रास्त्र दिले. इतर देवांनी त्यास वर प्रदान केला. सर्व देव निघतेवेळी मच्छिंद्रनाथाने विनीत होऊन देवांना प्रार्थना केली की मला महाकर्णिकेचे स्नान करण्याची इच्छा आहे, तरी माझ्यावर हा अनुग्रह करावा. ही मनोकामना पूर्ण करण्याचे देवांनी कबूल केले व सर्व देवांनी आपापल्या विमानांमध्ये बसून स्वस्थानी प्रयाण केले. श्री विष्णूंनी मच्छिंद्रनाथास स्वतःच्या विमानामध्ये हाताशी धरून बसवले. आपल्या स्वस्थानी म्हणजेच वैकुंठास श्री मच्छिंद्रनाथाचे जेवण, झोपणे आणि सर्व इतर व्यवहार त्या वैकुंठ नायकाबरोबरच होत असे. तो त्या ठिकाणी दररोज मणिकर्णिकेचे स्नान करीत असे. बऱ्याच कालानंतर त्यास पूर्वजन्माचे स्मरण झाले व मेरू पर्वतावर घेतलेली समाधी पाहावी असे वाटले. आपली ही मनोकामना त्याने श्री विष्णूस सांगितली. तेव्हा मच्छिंद्रनाथास बरोबर घेऊन श्री विष्णूंनी त्यास वासुदेवाची व नवनारायणाची अशा दोन समाध्या दाखवल्या. मच्छिंद्रनाथ त्या पाहून खूपच आनंदित झाला. मच्छिंद्रनाथ तेथे वर्षभर राहिल्यानंतर श्रीशंकर तेथे आले व त्यांनी त्यास कैलासाला नेले. कैलासामध्ये श्री शंकरासमवेत त्याने एक वर्ष सुखाने घालवले. त्यानंतर इंद्रराजाने त्याला अमरावतीस नेले. अमरावतीस तो फक्त तीन महिने राहिला. ब्रह्मदेवाने निरोप दिल्यानुसार नारदाने मच्छिंद्रनाथास सत्यलोकास नेले. तेथे सहा महिने राहिल्यानंतर सर्व देवांनी त्यास आपल्याकडे एक एक दिवस यावे म्हणून आग्रह केला. त्यानुसार एक एक दिवस प्रत्येक देवाकडे तो राहिला. याप्रमाणे सात वर्ष मच्छिंद्रनाथ स्वर्गलोकी राहिला. सर्व देवांची गाठ घेऊन तो मृत्यूलोकी जावयास निघाला. त्यावेळी सर्वजणांनी त्यास मृत्यूलोकी आणून सुखरूप सोडले व सर्वजण परत स्वर्गलोकी गेले. त्यानंतर मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेसाठी निघाला. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता केकडा देशामधील वज्र नामक वनात गेला. तेथे वज्र भगवतीचे तीर्थस्थान आहे. त्यासाठी तीनशे साठ उद्योदकांची कुंडे आहेत. हे पाहून त्यास खूप नवल वाटले.
त्या तीनशे साठ कुंडामध्ये स्नान करून देवी भगवतीच्या दर्शनास्तव मंदिरात गेला. तेथील पुजाऱ्यास बोलावून त्या तीनशे साठ कुंडाविषयी चौकशी केली. पुजारी म्हणाला, फार पूर्वी या ठिकाणी वसिष्ठ मुनींनी एक फार मोठे यज्ञ केले होते. त्या यज्ञासाठी सर्व देव जमले होते. स्नानाप्रित्यर्थ त्यांनी ही उष्ण पाण्याची कुंडे निर्माण केली. यज्ञानिमित्त सर्वजण बारा वर्षे बारा दिवसपर्यंत राहिले व यज्ञ झाल्यावर परत गेले. परंतु ही सर्व कुंडे या ठिकाणी तशीच राहिली. हे ऐकल्यावर मच्छिंद्रनाथास वाटले की आपण उष्णोदकाचे कुंड का करू नये, असे वाटताच त्याने त्रिशूळाच्या प्रभावाने कुंडे तयार केली. वरुण मंत्र सिद्ध करून भोगावतीचे पाणी आणले आणि अग्निमंत्राच्या योगाने ते पाणी उष्ण केले. त्या गरम पाण्याने स्नान करून देवी दर्शनार्थ गेला व स्वतः निर्माण केलेल्या भोगावतीच्या कुंडातील पाण्याने वज्रदेवी स्नान घातले. वज्रदेवीने प्रसन्न होऊन त्यास तिथे एक महिनाभर ठेवून घेतले. तिच्या नावाविषयीची उत्सुकता जाणून देवीने आपली हकीकत सांगितली. वसिष्ठ मुनींच्या यज्ञामध्ये इंद्र हवनाच्या समयी आला होता, परंतु त्यावेळी ऋषीवर्गाकडून त्याला मान सन्मान मिळाला नाही. त्यामुळे इंद्राने रागवून स्वतःजवळचे वज्र फेकले. हे पाहता श्रीरामांनी शक्ती या मंत्राचा दर्भ प्रेरला. त्यामुळे मी उत्पन्न झाले व इंद्राने फेकलेले वज्र गिळंकृत केले. यज्ञामधील हवनास कुठल्याच प्रकारे विघ्न आले नाही. इंद्रास आपली चूक समजून आली व त्याने श्रीरामांची वज्रे परत मिळवण्यासाठी विनंती केली आणि प्रार्थनाही केली. श्रीरामांनी वज्र त्यास परत दिले. यज्ञातील विघ्न टाळल्याबद्दल सर्वांना आनंद झाला. देवांनी व ऋषीवरांनी मला वज्रदेवी असे नामाभिधान दिले. श्रीरामांनी माझी भोगावतीने स्नान घालून प्राणप्रतिष्ठा केली व त्यावेळेपासून मी इथेच आहे. भोगवतीचे स्नान आज मी दुसऱ्यांदा केले, पण फरक एकच, तो म्हणजे पूर्वीचे स्नान गार पाण्याचे तर आता गरम पाण्याचे. आणि शिवाय तू माझ्याजवळच भोगावतीस नित्याची आणून ठेवलेली आहेस. नंतर देवीचा प्रेमपूर्वक निरोप घेऊन पुढील तीर्थयात्रेसाठी मच्छिंद्रनाथाने प्रयाण केले. आणि इथे अध्याय सातवा समाप्त होतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अध्याय आठवा. धन्यवाद.